कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेतर्फे अभिवादन करण्यात आलं.
कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेतर्फे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सामूहिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी GM संस्थेचे विश्वस्त पप्पू गायकवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला व 1869 साली महात्मा ज्योतिराव फुले यांनी रायगड येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधीचा शोध लावून पहिली शिवजयंती साजरी केली व पुढे जाऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्मातील लोकांना घेऊन स्वराज्याची निर्मिती केली, हे स्वराज्य डोळ्यासमोर ठेवून समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुत्वाच्या आधारे एक भारतीय संविधान निर्माण करून सर्व भारतीयांना एकसंघ ठेवण्याचं काम केलं व आजच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त तमाम भारतीयांना GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे व मित्रपरिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय.
यावेळी उत्सवाध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, आप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, आप्पासाहेब गायकवाड, कनिष्क वाघमारे, अभि क्षीरसागर, संतोष कदम, उमेश गायकवाड, सोहेल शिरसे, सहवाग चलवदे, सुजित शेंडगे, अभिनंदन गायकवाड, अजय कोळेकर, यशपाल कांबळे, निशांत वाघमारे, यशपाल वाघमारे, आदित्य वाघमारे, नेहाल क्षीरसागर आदींची उपस्थिती होती.